ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथे खासदार धैर्यशील माने फंडातून मंजूर झालेल्या कामाचा शुभारंभ. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील ज्ञानेश्वर नगर परिसरातील पाणंद रस्त्याच्या कामाचा शुभारंभ जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, जिल्हा अध्यक्ष यासीन मुजावर, प्रकाश पाटील, सरपंच पल्लवी पवार यांच्यासह विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले.
खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून तारदाळ येथील ज्ञानेश्वर नगर परिसरातील कुमार बन्ने ते मनोहर उदगावे यांच्या जमिनीपर्यंतच्या पाणंद रस्त्याचं मुरमीकरणासाठी सोळा लाख रुपये इतका निधी मंजूर झाला असून सदर रस्ता कामाचा शुभारंभ बुधवारी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून आजपर्यंत तारदाळ गावामध्ये जवळपास पन्नास लाख रुपये इतकी विकास कामे झाली असून इथून पुढच्या काळात देखील अशीच विकास कामे होतील अशी अपेक्षा जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे यांनी पाणंद रस्ता कामाच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना व्यक्त केले. सदर भागातील शेतकऱ्यांना आपल्या शेतातील पीक बाहेर काढण्यासाठी सदरचा रस्ता हा सोयीस्कर होत असल्याने शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी जिल्हा अध्यक्ष यासीन मुजावर यांनी खासदार धैर्यशील माने यांचे समस्त ग्रामस्थांच्या वतीने आभार मानले. यावेळी संजय गांधी योजना समिती सदस्य जयप्रकाश भगत, अंजना शिंदे, उपसरपंच अकबर करडी, प्रकाश खोबरे, सचिन पवार, बाबासो महाजन, भीमराव बन्ने, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, सुरेश पवार, वसंत चौगले, नयन कांबळे, बाबासाहेब कांबळे, जीवन माने, पिंटू दाते, रणजित पवार, विकास बन्ने, निलेश पवार यांच्यासह भागातील स्थानिक शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.